हे इथले एवढे सगळे कॉस्ट्युम मॅडम, इथले व्हरायटीज बघून मला परत लग्न करायची इच्छा होती.
सेमच आहे.
मला तेवढ्या व्हरायटीजच नाही मिळाल्या. इकडे व्हरायटीज खूप आहेत, मस्त आहेत. उगाच काय. हां, बसायला येते का बघा, बसायला आलं पाहिजे विधीला.
तो घालीत ना तुम्ही चौरंगासारखे.
काय तुम्हाला नाही आवडलं?
नाही आवडलं.
अरे सिरियसली मस्त वाटतोय.
त्यांनाच विचारा.
तुम्हाला का नाही आवडलं ते सांग.
मला नाही आवडलं.
का पण?
नाही आवडलं.
मला आवडला, मला वेगळा छान लुक वाटला.
तुम्हाला आवडला?
आता मागं नको बघू.
ते बॉक्समध्ये
मॅडम ही डन करूया. मॅडम
बघा
विचार एकदा, तुम्ही किती दिले होतात आम्हाला पैसे माझ्या लग्नाच्या कपड्याचे सांगा. मी तुमच्या साड्याला 50,000 रुपये दिले होते आणि तुम्ही मला 20,000 दिलात.
20,000. 50,000ची नाही, ती 12,000ची शालू.
13,000चा शालू, 12,900. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आज आहे आमच्या सुट्टीचा दिवस आणि आमच्या घरात आहे लग्न. आपल्या छोट्या भावाचं सागरचं लग्न आहे. सो त्याच्यासाठी आम्ही आता चाललोय पत्रिका बघायला आणि मेन म्हणजे आम्हाला पत्रिका छापायला टाकायचे. आता 1.5 महिना शिल्लक राहिला आहे आणि पत्रिका गावाला वाटायला वेळ जातो. सो पहिल्यांदा पत्रिका छापून घ्यायची, त्याच्यानंतर आमच्या बाईचं काहीतरी म्हणजे श्रुतीचं, सागरच्या बायकोचं काहीतरी ब्लाऊज वगैरे आहेत, त्या मॅडमना डिझाईन बघायला जायची आहे. सो आम्ही आता निघतोय जायला. मॅडम झालंय का तुमचं? मॅडमचं कधी होणारच नाही. 10 तास झाले मॅडम आवरतायत आवरतायत. चला चला चला, फास्ट फास्ट फास्ट, एकदम फास्ट क्विक.
चल तो द्या ना मला.
चला. काय देऊ? गॉगल? नो, हा गॉगल खूप महागातला आहे, 99 रुपयाचा गॉगल आहे.
माझा हरवला.
हां, तुमचा हरवला तर ते तुम्ही तुम्ही बघा.
माझा हरवला.
हा घालू का मी? आणि हा तुम्हाला घ्या. चला पटापट पटापट. स्वतःचा गॉगल ठेवायचा कुठे पण.
चार्जर घेऊ नको ना?
घ्या घ्या, चार्जर लागेल. आयफोनचा पण घ्या, आयफोनचा पण घ्या.
आहेत ना तिकडे.
इकडे बघा. अरे बापरे, चष्मा घालूनच तयारी. आणि कपडे घ्या की नाही माझे.
चला चला चला.
<laughs> चष्मा लगेच काढलात. सो गाईज, आत्ता आम्ही आलोय सागरचा ड्रेस बघायला लग्नाचा. आणि जस्ट आत्ता आम्ही पत्रिका चॉईस केली, कारण की खूप इरिटेट झाले होते, त्यामुळे तिथला व्हिडिओ काय बनवला नाही, गर्दी होती खूप. सो आता आम्ही आलो रेंटल ड्रेस बघायला, रेंटवरती घ्यायला. सो चलो let's go, बघूया कसे मिळतात ते. चष्मा काढा, संपलाय आता. अजून पण ऊन लागतोय तुम्हाला? ओ ओ my God, कोंजे दिसतात, कोंजे डोळे.
तुम्हाला लागत आहे?
सेट घातल्यावरती मस्त वाटेल. मावळे आम्हीच लढणार. तुम्ही का हसताय? ए भारी वाटतोय, उगाच काय. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
मग तू ती साडी घेतली.
बघ ना आरशात कसा वाटतोय, उगाच काय छान वाटतोय. खाली खाली धोती येईल ना मग?
ते माझी
नाही धोती येणार.
लेहंगा दिलाय? लेहंगा असणार धोती.
वेगळं म्हणजे भारी वाटतोय नाही? काय तुम्हाला नाही आवडलं?
नाही आवडलं.
अरे सिरियसली मस्त वाटतोय.
त्यांनाच विचारा.
तुम्हाला का नाही आवडलं ते सांग.
मला नाही आवडलं.
का पण?
नाही आवडलं.
मला आवडला, मला वेगळा छान लुक वाटला.
तुम्हाला आवडला?
हे इथले एवढे सगळे कॉस्ट्युम मॅडम, इथले व्हरायटीज बघून मला परत लग्न करायची इच्छा होती.
सेमच आहे.
मला तेवढ्या व्हरायटीजच नाही मिळाल्या. इकडे व्हरायटीज खूप आहेत, मस्त आहेत. उगाच काय. लग्नाचे कपडे मी पण रेंटवरच घेतले होते, कारण की रेंटवरती खूप बरे पडतात, आपल्या चॉईसनुसार मिळतात आणि मेन म्हणजे काय त्याचा रियूज नाही होत. सो रियूज न झाल्यामुळे पैसे वेस्ट होतात 15-20 हजार रुपये. रेंटवरती ते काम एक 10-12 हजार रुपयामध्ये होऊन जातं, 10 पण नाही, 7-8 हजार रुपयामध्ये होऊन जातं. जर का आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे असतील तर मग ते 10,000 रुपये जातात. ब्लेझर अँड ऑल सगळं मी सगळंच रेंटवर घेतलं होतं. सो ते मला खूप परवडलं होतं, म्हणून आम्ही सागरसाठी पण तेच करणार आहे.
हे माझ्यासारखं दिसतो.
कुठला?
आता असं म्हणू नका.
त्याला पाठवलं होता फोटो.
हे इंडो वेस्टर्न ना, तो माझ्यासारखं होईल ना सेम.
सेम झालं. मग काय झालं?
सेम सेम नको रे, वेगळं काहीतरी.
का?
मग ब्लॅक कलर घ्या.
हा
तो त्यांना सूट
कलर
पॅटर्न मस्त वाटतो, सूट
करतोय.
तू बघ तरी पहिल्यांदा.
नहीं खाली हुई
हा पॅटर्न सही वाटतोय सिरियसली. वरती काय येईल?
हाताला टाईट आहे का?
वरती डोक्यावर?
यही आया 44 ही आया, 54 नहीं आया।
फिटिंगला, फिटिंग हाताला टाईट वाटतंय ना?
नाही, बरोबर आहे, टाईटच आहे थोडासा. डोक्याला काय येईल?
क्योंकि 42 नहीं जा रहा था अंदर, 44 ही है।
छान होईल. पण अजूनच पॅटर्न
वरती डोके माथे पे क्या आएगा?
नहीं, हो रहा है जो थोड़ा चिपचिपे है ना।
अभी वो चिपक रहा है, एक मिनट दे रहा हूँ पूरा
हाँ,
हा छान वाटतो.
एकदम अलग एडजस्ट किया।
थोड़ा बना रहा है। हाँ हाँ, मेरी हाँ जय हो।
हा कडक.
नहीं करना था नहीं
जेवण आहे तिथे.
ह्याचा दुपट्टा आता हातात येईल ना.
हम्म.
लोकमान्य टिळक.
मतलब हे हो.
छान आहे ना?
नाही, हा छान आहे, खरंच छान आहे.
हा छान आहे ना?
हा आवडला मला.
माझी चॉईसच छान असते, एकच चुकली.
मुंडावर बांधताना जरा.
आता माळा बिळा टाका. ऍक्च्युली फक्त मला कलरचा जरासा कलर हा कॉमन झालाय, तो जांभळा कलर पाहिजे होता. हा वाला, हा वाला.
त्याच्यामध्ये आहे.
तर बघ कसं वाटतं मॅडम, कडक वाटतंय ना हा कलर?
पगडी वगैरे.
थोडंसं वेगळं छान वाटतं.
बरी वाटते.
हा.
ती असू दे, तेवढं काय नाही, चालतं.
नाही, मॅच नाही होत.
चालतं का बस.
चेंज करना.
ठीक आहे, ती आहे पगडी ती बघ. नाही पण ती कलर थोडासा वेगळा येईल मला.
वो डेली भी है, पगड़ी लेनी नहीं पड़ेगी। हाँ? पगड़ी बाहर से लेनी पड़ेगी, ढीली भी है। हाँ, जैसे फोटो दिखाया था वैसे बांधना होगा तो।
हा कसा वाटतोय कलर? हो सांगा.
लूज आहे का ती?
पगडी लूज आहे फक्त.
आधीची
हा
सफेद करून
आधीची पगडी
आधीची ती इवलीवाली.
आत्ता घातलेली
काल जी नाही, ती निळी होती ही सफेद.
ही ना, ही होती ना,
ती नाही, ती वरची.
ही ही घातली होती का?
हा हा
हा, हे बघ कसं आहे
मस्त वाटतंय. बघा हे बघा, फेटा दाखवा त्यांना.
हम्म.
है ना?
त्याच कलरच्या घ्यायचा.
फेटा हा छान होता.
हा फेटा बिटा
होतोय थोडासा मॅच.
नाही, फेट्यात चांगलं दिसतंय हे. हा ग्रीन साडीवरती चांगला वाटेल हा. थोडासा लाईट कलर आहे.
25.
कसा वाटतंय हा? हा ग्रीन साडीला मॅच पण होईल ना कलर, थोडा लाईट पण आहे. माझी चॉईस मस्तच असते, एकच चुकली. झापूक झुपूक. आता कसं वाटतंय? छान आहे ना? ओके, डन करून टाका हा साखरपुड्याला हा एंगेजमेंट लुक. काही कसा वाटतंय कमेंट करून सांगा. नवरीची साडी आपली डार्क ग्रीन कलरमध्ये येणार आहे. आणि हां, बसायला येते का बघा, बसायला आलं पाहिजे विधीला.
वो हो जाएगा ना? नहीं, थोड़ा टाइट हो रहा है.
तो घालीत जा ना तुम्ही चौरंगासारखे.
हाँ, बड़ा साइज है, फिट हो रहा है.
चौरंगा पाहिजे.
चांगलं फिट आहे.
चौरंगावर बसतात.
तुम्ही किती दिले होतात आम्हाला पैसे माझ्या लग्नाच्या कपड्याचे सांगा? मी तुमच्या साड्याला 50,000 रुपये दिले होते आणि तुम्ही मला 20,000 दिलात.
20,000. काय? 50,000ची नाही, ती 12,000ची शालू.
13,000चा शालू, 12,900, 13,000 शालू, परती एक्स्ट्रा साडी 4,000ची, 13 आणि 4 17,000.
12,000. 12,000. मग 13,000
त्याच्यानंतर आणखीन साखरपुड्याची साडी 6,000, 17 आणि 6 23,000.
17. चार कुठली?
आम्ही 25,000 दिले.
हे 20,000 दिलेला ते येडा बनवायची कामं करू नका.
25.
अजून पण हिस्ट्री आहे, ट्रान्झॅक्शन हिस्ट्री.
हिस्ट्री असेल ना.
गरिबांना लुटलात. 25,000 म्हटलंय, बघूया आता मला किती पाठवलंय ते कळेल लगेच एक मिनिटात. नाही दाखवायचं आता, आता तर होऊनच जाऊ दे.
थांबा ना मग.
थांबा ना, कसं
नाही.
नाही दिसत आता, नाही दिसणार. तीच लुक चांगला वाटतंय, नॉर्मल कडक आहे, छान वाटतंय. ती धोती आणि ही धोती फरक आहे, भरपूर आहे. अच्छा चालतो. हां.
ती धोती, ती प्रॉपर धोती वाटते, ही थोडी
पतियाला.
पटियाला टाईप आहे.
छान वाटतंय.
ओके ना?
सो गाईज, आम्ही सागरचे कपडे डन केलेत आणि आता आता काय घ्यायचे? नवरीची साडी, अजून येलो कलरची साडी राहिली आहे.
घरे.
घरे घरे घरे, सॉरी, फणसाचे घरे आहेत इकडे गाईज, आपल्या कोकणातले घरे. पण आपण आता ते गावाला जाऊन खाणारच आहे, हवे तेवढे.
येल्लो मध्येच दाखवा फक्त.
हा पण फॉर्मॅट मस्त आहे. हा नकोच आहे ना. हा एक जांभळा आहे.
आता मागं नको बघू.
मॅडम, ही डन करूया मॅडम.
सावर
विचार एकदा.
आहे का? सावर आहे.
सो गाईज, आम्ही आता ही साडी डन करतोय, मुलगीची नऊवारी साडी करूया ना मॅडम? इकडे बघा. Done done. Okay, आता नवऱ्याचा कॉस्ट्युम आपल्याला ब्ल्यू कलर करायला लागेल. सो गाईज, Finally लग्नाची हळदीची साडी झाली आहे आणि सगळं मोस्टली बस्ता झाला आमचा बांधून. हीच साडी भेटत नव्हती आणि ती पण मिळाली. ती पण 3000 रुपये प्राईस होती तिची आणि त्याच्यामध्ये 1 रुपयामध्ये शिलाई फ्री. म्हणजे दुकानदार किती मुळचंदवाले हुशार किती आहेत माहिती आहे का? त्यांनी ऑलरेडी 700 रुपये शिलाईचे तिकडे प्राईसमध्ये ॲड करून घेतले आणि इकडे सांगितलं 1 रुपयाची शिलाई. तर इकडे मॅडमने फुकट म्हटल्यावर तिथे लगेच आमची माणसं प्रकट, <laughs> लगेच दिली शिलाई.